अंदाजे जर समजा आपण एक पाच एक हजाराचा घरातलं सामान भरलं तर तुमच्या अंदाजाने किती रुपयाचा फरक पडतो पाच हजाराच्या सामानामागे?
तरी हजारच्या आसपास जातो.
हजारच्या आसपास जातो.
जातो.
तर पटेल आर मार्टच्या रेग्युलर कस्टमरचं असं म्हणणं आहे की पाच हजाराच्या खरेदीवर साधारणतः हजार रुपयाचा फरक जो आहे तो पटेल मार्टमध्ये खरेदी केल्यानंतर पडतोय. पटेल आर मार्ट में खरेदी करने के बाद आपके कितने रुपए की बचत होती है ऐसा आपको लगता है?
मैंने ऐसा कभी वो सोचा नहीं मैंने, बट मैं सेटिस्फाई हूँ।
कैलकुलेट नहीं किया, but you are comfortable with the rates of Patel Mart.
calculate नहीं किया। I am yeah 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 yeah.
Okay, thank you. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण खोपोली शहरातल्या पटेल्स आर मार्टमध्ये आलेलो आहे आणि पटेल्स आर मार्ट जे आहे ते प्रत्येक वेळेला प्रत्येक सणाला काही ना काही ऑफर्स आणि काही ना काही स्कीम्स लावत असतं. तर येत्या सव्वीस जानेवारीला म्हणजे येत्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देखील पटेल्स आर मार्टतर्फे ग्राहकांसाठी अनेक स्कीम्स आणि अनेक ऑफर्स इथे लावण्यात आलेले आहेत आणि या ऑफर्स काय काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आज आपण प्रत्यक्षपणे पटेल्स आर मार्टमध्ये आलेलो आहोत. तर चला तो मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया की पटेल आर मार्ट्समध्ये कुठच्या कुठच्या प्रोडक्ट्सवरती किती किती डिस्काउंट्स लावलेला आहे, कशावर काय फ्री आहे, सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया की तेलाचे भाव इथे काय लावलेले आहेत. तेलाची ऑफर जी असते ती कायम पटेल आर मार्टकडनं तेलाची ऑफर लावण्यात आलेली असते. तर इथे आपल्याला दिसते जेमिनी सनफ्लॉवर रिफाईन ऑइल जे आहे आणि त्याची पंधरा लिटरची प्राईस जी आहे पंधरा लिटर आहे पंधराशे नव्याण्णव रुपये. जेमिनी सनफ्लॉवर रिफाईन ऑइल पंधरा लिटर पंधराशे नव्याण्णव रुपये. त्याच्या पुढे आपल्याला दिसते अजून एक ब्रँड आहे सुपर हार्ट. सुपर हार्ट हा जो सनफ्लॉवर हे रिफाईन ऑइल आहे आणि याची प्राईस जी आहे सनफ्लॉवर सुपर हार्टची जी प्राईस आहे ती चौदाशे एकोणपन्नास रुपये पंधरा लिटरची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा जो आहे तो सध्या महाग झालेला आहे. कांद्याचा भाव जो सध्या खोपोली मार्केटमध्ये जो सुरू आहे तो तीस रुपये किलोने चालू आहे, परंतु पटेल्स आर मार्टमध्ये पाच किलो कांद्याची बॅग जी आहे ती फक्त पंच्याण्णव रुपयाला आहे. फक्त पंच्याण्णव रुपयाला पाच किलो कांदा आहे. इथे अजून एक आपल्याला पाहायला मिळते नऊशे एकोणपन्नास रुपयामध्ये कॉम्बो पॅक आहे आणि या कॉम्बो पॅकमध्ये पाच किलो साखर, पाच किलो बासमती तुकडा तसेच सनरिच सनफ्लॉवर ऑइल जे आहे ते पाच लिटर असं एक कॉम्बो पॅक आहे आणि त्याची किंमत आहे नऊशे एकोणपन्नास रुपये फक्त. आणि याच्यानंतर आपण पाहणार आहोत सफोला ऑइलची काय प्राइस आहे. सफोला गोल्ड जे आहे त्याची मूळ किंमत जी आहे ते नऊशे पंचेचाळीस रुपये आहे आणि पटेल आर्ट्स मार्टमध्ये त्याची किंमत जी आहे ते आठशे एकोणपन्नास रुपये. आणि एवढंच नाही तर सफोला गोल्डच्या पाच लिटर कॅनसोबत एक लिटर ऑइलचा पाऊच देखील याच्याबरोबर फ्री दिलेला आहे. याची तर इथे आपल्याला <clears throat> तर इथे आपल्याला टाईडची प्रोडक्ट पाहायला मिळतात. इथे टाईडचं लिक्विड आहे, वॉशिंग लिक्विड आहे आणि टाईड डिटर्जंट पावडर देखील आहे. आणि इथे ही मोठी वॉशिंग मशीन आपल्याला पाहायला मिळते. टाईडच्या कुठच्याही प्रोडक्टची शंभर रुपयाची खरेदी केल्यानंतर आपल्याला एक लकी ड्रॉचं कुपन दिलं जाणार आहे आणि या कुपनवरती लकी ड्रॉ पद्धतीने वॉशिंग मशीन जी आहे ते कस्टमरला दिली जाणार आहे. तर टाईडच्या कुठच्याही शंभर रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला लकी ड्रॉचं कुपन दिलं जाणार आहे आणि त्या कुपनवरती आपल्याला ही वॉशिंग मशीन जी आहे ते दिली जाणार आहे पटेल आर मार्टकडनं. आणि इथे तेलाचे आपल्याला अजून दोन ब्रँड पाहायला मिळत आहेत. पहिला जो आहे तो सनप्युअर सनफ्लॉवर हार्ट ऑइल आणि याची एक लिटरच्या पाऊचची जी किंमत आहे ती नाईंटी नाईन रुपीज आहे.
सनप्युअर सनफ्लॉवर हार्ट ऑइल एक लिटर रुपीज नाईंटी नाईन, नव्याण्णव रुपयाला आहे. आणि दुसरा जो इथे आहे तो आहे सफोला ॲक्टिव्ह. सफोला ॲक्टिव्ह ऑइलची सुद्धा एक लिटरच्या पाऊचची किंमत जी आहे ती नाईंटी नाईन रुपीज म्हणजे नव्याण्णव रुपयाला सनफ्लॉवर ॲक्टिव्ह ऑइल आहे. आणि यानंतर आपण पाहतो हे श्रीवल्लभ ब्रँडचं देशी घी आहे आणि या देशी घीची एम आर पी जी आहे ती सिक्स एटी फाय रुपीज आहे आणि पटेल आर मार्टची किंमत जी आहे ती थ्री नाईंटी नाईन आहे. तर पटेल आर मार्टमध्ये आल्यानंतर हे देशी घी घ्यायला आपण विसरू नका. यानंतर आपण पाहतोय पटेल फ्रेश चक्की आटा. हे जे दहा किलोचं पॅक आहे, फ्रेश चक्की आटा दहा किलोचं पॅक जे आहे ते थ्री सिक्स्टी नाईन रुपीजला म्हणजेच तीनशे एकोणसत्तर रुपयाला आहे दहा किलोचं पॅक पटेल फ्रेश चक्की आटा. आपण पाहतोय पटेल डिटर्जंट पावडर वन के जीचं पॅक आहे आणि याची एम आर पी जी जी आहे ती फक्त M R P ninety six rupees आहे आणि ऑफरमध्ये याची किंमत जी लावलेली आहे ती फिफ्टी सिक्स रुपीज लावलेली आहे. Patel detergent powder M R P याची नाईंटी सिक्स रुपीज आहे आणि ऑफरमध्ये फिफ्टी सिक्स रुपीज लावलेली आहे. ब्रिटानिया विटामारी एकशे चाळीस रुपये एम आर पी आणि पटेल आर मार्टमध्ये याचा रेट फक्त एकशे दहा रुपये लावण्यात आलेला आहे. व्हिटामारी एकशे चाळीस रुपये M R P, Patel R मार्टचा rate जो आहे तो फक्त एकशे दहा रुपये आहे. आणि यानंतर मारीचा, ब्रिटानिया मारीचा आपण दुसरा ब्रँड इथे पाहतोय व्हिटामारी गोल्ड. याची एम आर पी जी आहे ती वन फिफ्टी फाय रुपीज आहे आणि पटेल आर मार्टची किंमत जी आहे ती वन ट्वेंटी फाय म्हणजे एकशे पंचवीस रुपये आहे. एकशे पंचावन्न रुपयाचा व्हिटामारी गोल्ड जो आहे तो पटेल आर मार्टमध्ये आपल्याला एकशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे. याच्यानंतर आपण पाहतोय पार्लेजीचं फॅमिली पॅक, जे रेग्युलर आपल्याला लहान मुलांना शाळेत जाण्याआधी सकाळी द्यावं लागतं. याची एम आर पी जी आहे ती हंड्रेड रुपीज आहे आणि पटेल आर मार्टमध्ये याची प्राईस जी आहे ती एटी सिक्स रुपीज आहे. आणि हे जे ब्रिटानिया टोस्टचं प्रोडक्ट आहे याची एम आर पी जी आहे जी एकशे तीस रुपये आहे आणि पटेल आर मार्टमध्ये याची किंमत जी आहे ती नव्याण्णव रुपये लावण्यात आलेली आहे. सातशे ग्रॅमचं हे पॅक आहे ज्याची किंमत पटेल एम आर पी जी आहे ती एकशे तीस रुपये आणि पटेल आर मार्टमध्ये आपल्याला हे नव्याण्णव रुपयाला फक्त मिळत आहे. गृहोपयोगी वस्तूंमध्ये स्टीलची भांडी असतील, प्लॅस्टिकची भांडी असतील, प्लॅस्टिकची प्रोडक्ट असतील, याच्यावरती या सव्वीस जानेवारी निमित्त सरळ सरळ पंधरा टक्क्यांचा डिस्काउंट जो आहे तो पटेल आर मार्टमध्ये देण्यात आलेला आहे. स्टीलच्या भांड्यांवरती आणि प्लॅस्टिकच्या भांड्यांवरती पटेल आर मार्टमध्ये पंधरा टक्क्यांचा डिस्काउंट हा देण्यात आलेला आहे. भरपूर अशा व्हरायटी ज्या आहेत त्या शर्टच्या व्हरायटी आहेत आणि शर्टची व्हरायटी जी शर्टची प्राइस जी आहे ती फक्त वन नाईंटी नाईन रुपीज आहे. भरपूर व्हरायटी, भरपूर कलर्स आणि भरपूर पॅटर्न आपल्याला शर्टचे पाहायला मिळत आहेत. पटेल आर मार्टमध्ये फक्त वन नाईंटी नाईन रुपीज जी आहे ती शर्टची प्राइस लावण्यात आलेली आहे. मार्टमध्ये अतिशय सुंदर सुबक अशा जे नवीन फॅब्रिक आलेलं आहे त्यातल्या फॉर्मल ट्राउझर्स देखील आहेत आणि या फॉर्मल ट्राउझरची रेंज जी सुरू होते, बॉटम रेंज जी आहे ती टू नाईंटी नाईनपासून आहे. टू नाईंटी नाईन आहे, थ्री नाईंटी नाईन आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळते फोर नाईंटी नाईन आहे, आफ्टर then five hundred म्हणजे पाचशे रुपये आहे.
आणि लास्ट प्राइस जी आहे ती सिक्स हंड्रेड आहे, म्हणजे सहाशे रुपयाला आहे. तर अतिशय सुंदर अशा फॉर्मल ट्राउझर्स आहेत. याच्यानंतर आपण पाहतो लेडीज कुर्ती ज्या आहेत, याही अतिशय सुंदर पॅटर्न आहेत. अ, भरपूर कलरच्या व्हरायटी आहेत, अ, डिझाईनच्या व्हरायटी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच्यामध्ये ऑफर अशी लावलेली की buy one two nineteen two ninety नाईनला आहे, म्हणजे एक जर घेतली आपण तर दोनशे नव्याण्णवला आहे आणि दोन जर घेतल्या buy two four ninety nine म्हणजे चारशे नव्याण्णव रुपयाला लेडीज कुर्ती. आणि ग्रोसरीमध्ये आपण जर पाहत असाल इथे तर साखर जी आहे आणि अतिशय सफेद सुंदर अशी साखर आहे, अ, फक्त चाळीस रुपये रेट आहे किलोचा, फॉर्टी रुपीज के जी. त्याच्यानंतर अ, आपली तूर डाळ जी आहे ही तूर डाळ एकशे पस्तीस रुपयाला आहे पटेल आर मार्टमध्ये. तूर डाळ फक्त एकशे पस्तीस रुपये आणि चाळीस चा- आणि साखर जी आहे ती चाळीस रुपये किलो. आपल्याला इथे स्नॅक्सचे वगैरे आयटम आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. आणि आता अतिशय चांगले चांगले ब्रँड्स इथे आहेत आणि या सर्व प्रोडक्टवरती near about more than the three fifty products जी आहेत इथे वेगळे वेगळे ब्रँड्स आहेत, त्याच्यावरती बाय वन गेट वन फ्रीची ऑफर जी आहे ती पटेल आर मार्ट्समध्ये लावण्यात आलेली. भरपूर व्हरायटी आणि भरपूर प्रोडक्ट आहेत ज्यांच्यावरती बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे. तर याचबरोबर मित्रांनो पटेल आर मार्टमध्ये तांदूळ महोत्सव सुद्धा सुरू आहे आणि या तांदळामध्ये आपल्याला अ, जे कोलम तांदूळ जो असतो सगळ्यांच्या आवडीचा, त्याच्या अनेक व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. मग इथे गुजरात कोलम असेल, वाडा कोलम असेल, असे विविध कोलम तांदळाचे जे प्रकार आहेत ह्याचा सुद्धा महोत्सव जो आहे तो पटेल आर मार्टमध्ये लावण्यात आलेला आहे. याची मिनिमम प्राईस जी आहे ती एकोणसाठ रुपयापासून सुरू आहे, तर मॅक्झिमम प्राईस आपल्याला इथे दिसते ती एकोणसत्तर रुपयापर्यंत दिसते. तर पटेल आर मार्टमध्ये तांदूळ महोत्सवसुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. अ, मॅडम काय नाव आपलं?
माझं कविता शैलेंद्र पाटील.
कविता पाटील. अ, मॅडम आपण पटेल आर मार्टमध्ये साधारण कधीपासून येत आहे?
जवळपास एक वर्षापासून.
एक वर्षापासून. काय कारण आहे पटेल मार्टच्या किमतींमध्ये आणि इतर सुपर मार्केटच्या किमतींमध्ये काही तफावत जाणवते का आपल्याला?
हो, भरपूर फरक पडतो आणि ह्याच्यामध्ये किंवा किराणा दुकानामध्ये पटेल मार्टमध्ये किमती कमी आहेत.
प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवामध्ये खोपोली शहरातील पटेल्स आर मार्ट या सुपरमार्केटतर्फे देखील अनेक ऑफर्स खोपोलीकरांसाठी लावण्यात आल्या आहेत. अनेक वस्तूंवरती आकर्षक सूट देण्यात आलेली आहे. तर गहू, तांदूळ, तेल याच्यावरती देखील आकर्षक असे दर लावण्यात आलेले आहेत. तीनशेहून अनेक प्रोडक्ट्सवरती एकावर एक फ्री म्हणजे बाय वन गेट वन फ्रीच्या ऑफर्स देखील लावण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, खोपोली शहरातील पटेल्स आर मार्टला आजच भेट द्या. ही ऑफर फक्त तीस तारीखपर्यंत. आणि हो, पटेल्स आर मार्टतर्फे होम डिलिव्हरीची सुविधा देखील पूर्ण मोफत देण्यात आलेली आहे. तर आता पटेल्स आर मार्टच्या शॉपिंग ॲपला आजच डाउनलोड करा आणि आपल्याला हव्या असलेल्या वस्तू पटेल आर मार्टच्या शॉपिंग ॲपवरनं घरपोच मागवा. Free home delivery. Patel's R Mart, Khopoli, Shilphata.